रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात Pune gultekdi तसेच मुंबई येथील आजचे म्हणजे दिनांक 20 नोव्हेंबर 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये आज या मार्केटमध्ये कांद्याच्या भावामध्ये काही बदल आहे का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात पुणे गुलटेकडीतून. Pune gultekdi आज गोल्टी कांदे 700 ते 900 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर गोल्टा 1100 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मीडियम कांदा 1400 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर मोठे भारी माल 1600 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत आज Pune gultekdi ते मोठे भारी माल विकले आहेत. तर एक अर्धा लॉट 1800 रुपये क्विंटलपर्यंत आज Pune gultekdi ते कांदे विकलेले आहेत. तर मुंबई येथे 76 कांदा गाड्यांची आवक झाली होती. मुंबई येथे आज महाराष्ट्रातील जुने कांदे गोळा साईज 1700 ते 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल सुपर कांदे 1600 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 1 प्रतीचे कांदे 1300 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 1000 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टे गोळा 400 ते 900 रुपये क्विंटलपर्यंत विकला. चोपडा गोळा 500 ते 700 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर नवीन कांदा हा सुकलेला चांगला गोळा साईज 1200 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर सुकलेला मीडियम कांदा 900 ते 1100 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी गोल्टा 200 रुपयापासून 800 रुपये क्विंटलपर्यंत नवीन कांदा महाराष्ट्रातील आज मुंबई येथे विकलेला आहे. तर मध्य प्रदेशचा जुना कांदा 900 रुपयापासून 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर नवीन कांदा 800 रुपयापासून 1300 रुपये क्विंटलपर्यंत मध्य प्रदेशचा कांदा आज मुंबई येथे विकलेला आहे. मित्रांनो, Pune gultekdi तसेच मुंबई येथे कांद्याचे बाजारभाव मागील बाजाराच्या तुलनेमध्ये आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.